Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार, मी मानसी. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सायबर गुन्हेगार हे वरिष्ठ पोलीस अधिकारी किंवा शासकीय अधिकारी यांचे नावे बनावट फेसबुक I D तयार करून नागरिकांना संपर्क करून स्वतः पोलीस अधिकारी, शासकीय अधिकारी असल्याचे भासवून ओळखीचे आर्मी अधिकारी यांची बाहेर राज्यात बदली झाली आहे, त्यांचे घरगुती फर्निचर साहित्य स्वस्त दरात विक्री करणे आहे असे आमिष देऊन किंवा तत्काळ पैशाची आवश्यकता असल्याचे भासवून पैसे उधार देण्याची मागणी करून नागरिकांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक करणे सायबर गुन्हेगारांकडून सुरू आहे. करिता भंडारा जिल्हा पोलीस दलातर्फे भंडारा जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की सदर प्रकारचे फसवेगिरी बनावट फेसबुक अकाउंटवरून सायबर गुन्हेगाराने संपर्क केल्यास त्यांच्या आमिषाला किंवा भूलथापाला नागरिकांनी बळी पडू नये किंवा कोणतेही आर्थिक व्यवहार करू नये. सदर प्रकारच्या फसवेगिरी सायबर गुन्हेगारांपासून सावध राहावे. भंडारा पोलीस सदैव आपले सेवेशी तत्पर आहे असे भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन म्हणाले.
आज मैं आपको एक साइबर फ्रॉड के बारे में बताना चाहता हूँ. इसमें cyber fraudster senior police officers की फेसबुक आईडी, इंस्टाग्राम आईडी बनाते हैं. फेक आईडी बनाने के बाद आपको वो रिक्वेस्ट भेजते हैं. रिक्वेस्ट भेजने के बाद आपको मैसेज करना शुरू करते हैं और वो सीनियर ऑफिसर बनकर आपको मैसेज करेंगे कि उनका पैसे की जरूरत है, कुछ इमरजेंसी आ गई है या उनका ट्रांसफर हो गया है, आप ट्रांसफर होने के बाद उनका जो फर्नीचर है वो रखा हुआ है, इस टाइप के मैसेज आपको आएंगे और आपसे पैसे की डिमांड करेंगे, दस हजार रुपए, पंद्रह हजार रुपए, बीस हजार रुपए. अगर इतना बड़ा सीनियर ऑफिसर पंद्रह हजार रुपए की डिमांड कर रहा है तो लोग क्या कर रहे हैं, उनको पैसे को ट्रांसफर करते हैं. बट अल्टीमेटली पता लगता है कि ये तो साइबर फ्रॉड करने वाले लोग हैं. तो मेरी इस वीडियो के माध्यम से मैं ऐसे सभी लोगों को जागरूक करना चाहता हूं कि साइबर फ्रॉडस्टर इस तरीके का काम कर रहे हैं. सीनियर ऑफिसर की जो भी आईडी रहती है जनरली ब्लू टिक रहती है. अगर ब्लू टिक के सिवाय आपके पास किसी सीनियर ऑफिसर, किसी पुलिस ऑफिसर, किसी आईएएस ऑफिसर या कोई और भी ऑफिसर इसका मैसेज आए तो कृपा करके ऐसे मैसेज पे आप यकीन ना करें। ये साइबर फ्रॉड करने वाले लोग हैं, आपके साथ फ्रॉड करना चाहते हैं, आपके खून पसीने की कमाई आ, को लूटना चाहते हैं। अगर इस टाइप का कोई भी मैसेज आता है, तुरंत ही आप पुलिस को इन्फॉर्म करें और पुलिस में जाके एक तकरार करें। पुलिस ऐसे साइबर फ्रॉडस्टर को पकड़ने के लिए सुसज्ज है और जल्द ही ऐसे लोगों के ऊपर कार्रवाई भी करेगी।
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक अद्याप जाहीर झाली नाही, पण तरीही सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच आता विधानसभा निवडणुकांपूर्वीच अजित पवार गटाला गळती लागल्याची चिन्ह दिसत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला एका पाठोपाठ एक धक्के मिळत आहे. त्यातच आता अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले असलेले करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे अपक्ष निवडणूक लढवणार आहे. त्यांनी स्वतः याबद्दलची माहिती दिली आहे. अवघ्या महिनाभराच्या अंतरावर आलेल्या विधानसभा निवडणुकांसाठी जास्तीत जास्त मतदारांचा कौल मिळवण्याचा सर्वच पक्षांनी निर्धार केला आहे. महिला मतदारांना डोळ्यासमोर ठेवून महायुतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, तर मविआनेही विधानसभा निवडणुकीसाठी जय्यत तयारी केली आहे. आता कल्याणमध्ये पत्रकार परिषदेत काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी राजाभाऊ पातकर यांनी दहा हजार गरजू महिलांसाठी मोफत गॅस सिलेंडर रिफिलची घोषणा केली आहे. पातकर यांनी ही योजना स्वखर्चातून राबवण्याचा निर्णय घेतला असून आगामी दसरा आणि दिवाळीच्या निमित्ताने या योजनेची अंमलबजावणी होणार आहे. महिलांवरील अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीकडून पुण्यात खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. पुण्यातील अलका चौकामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रात आपल्या लेकींवर रोज अत्याचार होत असताना सत्ताधारी मात्र याकडे केवळ राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघत आहे. ज्या गृह विभागाकडे आपल्या रक्षणाची जबाबदारी असते, मात्र सरकारकडून पुण्यात सामूहिक अत्याचार प्रकरणात कोणताही निर्णय घेतला जात नाही. गृहमंत्र्यांनी एकदाही या ठिकाणी येऊन पाहणी केली नाही, याचा निषेध यावेळी करण्यात आला. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी आंदोलनात करण्यात आली. झुंडशाहीच्या माध्यमातून जात वर्चस्व निर्माण करण्यासाठी शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून मनोज जरांगे स्वतःची गादी निर्माण करू पाहत आहेत, असा गंभीर आरोप ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केलाय. आरक्षण बचाव यात्रेसाठी लक्ष्मण हाके नांदेड येथे दाखल झाले. उद्या देगलूर येथे लक्ष्मण हाके यांची सभा पार पडणार आहे. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच आता सर्व पक्षांकडून जोरदार मोर्चे बांधणी केली जात आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होणार आहे. त्यातच आता राष्ट्रवादी अजित पवार गटाची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित केला जाणार आहे. अजित पवार गटाच्या सर्व आमदारांची आज मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला पक्षातील सर्व आमदारांनी हजर राहावे असे आदेश देण्यात आले आहेत. एकीकडे विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं असून नेते मंडळी व कार्यकर्ते आमने सामने येत आहेत. त्यातच अकोल्यात मे दोन हजार तेवीस मध्ये दंगल झालेल्या हरिहरपेठ भागात पुन्हा दोन गटात तणाव निर्माण झाला. या तणावातून अनेक ठिकाणी जाळपोळ व दगडफेक झाल्याची प्राथमिक माहिती असून मोठा जमाव रस्त्यावर उतरल्याचंही दिसून आलं. या घटनेनंतर तत्काळ घटनास्थळावर मोठा पोलीस फौजफाटा दाखल झाला. पोलिसांकडून जमावाला पांगवण्यात आले असून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. नागपुरातील बुटीबोरी एम I D C परिसरात अवाडा इलेक्ट्रो प्रायव्हेट लिमिटेडच्या सोलर पॅनल, सोलर सेल आणि अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रातील इतर यंत्रसामग्री तयार करणाऱ्या कारखान्याचे भूमिपूजन पार पडले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे भूमिपूजन झाले असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक सुरेशजी सोनी हे पण या कार्यक्रमाला उपस्थित होते. या प्रकल्पात तब्बल तेरा हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक होऊन पाच हजार पेक्षा जास्त नवे रोजगार निर्माण होतील असा दावा केला जात आहे. तर प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी देशभरातील सर्वात मोठ्या सोलर जनरेशन योजनेचा नागपूर येथे शुभारंभ झाल्याचे मत देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यातून एक अपघाताची mothi batmi समोर आली आहे. यात बस आणि कारच्या समोरासमोर झालेल्या अपघातात कारमधील तिघांचा जागेवर मृत्यू झाल्याची घटना घडली. जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुक्यातील चोपडा धरणगाव रस्त्यावर चोपडा सूतगिरणीजवळ ही अपघाताची घटना घडली. कारमधील वाणी कुटुंब जळगावमधून मनुदेवीच्या दर्शनासाठी जळगाव जिल्ह्यात येत असताना हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत पुढील तपास सुरू केला आहे. तर यातील एकावर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज उद्योग मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, दोन चार दिवसात आचारसंहिता लागणार आहे. तुम्ही निवेदन दिल्यावर ती मार्गी लागणं अवघड आहे. बारामतीचं वातावरण चांगलं ठेवण्यासाठी आपण तीस वर्ष प्रयत्न करीत आहोत. लोकसभेला जे काही झालं ते विसरून जाऊन सगळ्यात जास्त निधी मी बारामतीला दिला आहे. आजपर्यंत आपण घड्याळाचे बटन दाबत आलो आहोत, परंतु अपवाद लोकसभेचा आहे. विधानसभेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्या उमेदवाराला विजयी करा, असे आवाहन अजित पवार यांनी यावेळी केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.